शंभूबाळांना आता घोड्याचा लळा लागला होता. रायाजी आणि अंतोजी गाडे बाळराजांना स्वतःसंगती घोड्याच्या पाठीवर घेऊन रपेटीचा सराव होण्यासाठी त्यांची मांड तयार करून घेत होते. महंमद सैस हा घोडेपारखी अरब त्यांना घोड्याच्या लकबीची पेहचान करून देत होता. कायदे केव्हा आखडावेत, केव्हा ढिले टाकावेत याची जाणकारी देत होता. राजांची कृष्णा, कबुतरी, तुरंग, विश्वास, बिजली ही घोडी शंभूबाळ आपल्या हातांनी कायदे ओढीत खेचून नेऊन ती बागेत ठाण करू लागले. घोडा हे जनावर बाळराजांचे प्यारे झाले. त्यांच्या रंगमंच खुब्याजवळ थाप मारताच त्यांच्या सतेज कातड्याची होणारी थरथर पाहून बाळराजांचे बालमन थरकून उठू लागले. वाऱ्याच्या झगमगीबरोबर टाकोटाक कान टवकारणारा घोडा, स्वाराने टाच भरताच आघाडीचे दोन्ही खूर उंच उठवून अंगभर किंकाळणारा घोडा, गड उतार होताच सावध चालीने जपून एक एक खूर उचलून तोल सावरणारा चतुर घोडा, बागेत ठाणबंद असताना डोळे मिटून छंदी चघळत ध्यान धरणारा घोडा, अशी घोड्यांची कितीतरी रूपे शंभूबाळांच्या राजमनावर सोनेरी होनावर उमटणाऱ्या मुद्रेसारखी खोल रुजून बसली. गोमाजीबाबा पानसंबळ धाकल्या राजांना तलवारीची मूठ कशी पेलावी, हाती पट्टा कसा चढवावा, भालाफेकीचा धावता मोहरा अचूक कसा साधावा, पट्ट्याचा चोख फिरताना ढाल आडवी टाकून वार कसा तटवावा, विट्याचे पाते दूर करून लगतीच पुन्हा मागे कसे घ्यावे याची जुजबी टिगळ देऊ लागले. जिजाऊ आपल्या बाळराजांना रामायण महाभारतातील निधड्या असामीच्या कथा सांगू लागल्या. बाळराजांच्या चौकस सवालांना मायाभरले जाब देऊन त्यांचे समाधान करू लागल्या. चक्रव्यूहात एकाकी लढत खेळणारा अभिमन्यू, उमर कवळी असता बळजोर कंसाच्या छातीवर मान ठोकून बसणारा श्रीकृष्ण, बकासुराची पाठ तिंबून त्याला ताराज करणारा हत्तीजोड ताकदीचा भीम, मत्स्यभेद करणारा धनुर्धारी अर्जुन, धरतीने फितवा करून फसवलेले रथचक्र उठवणारे खटपटीत असलेला कर्ण, पंख तुटेपर्यंत रावणाशी झुंज घेणारा इमानबद्ध जटायू, पादुकांना प्रसाद देऊन रामचंद्राकडून परतलेला भरत, कैकेयीच्या कारस्थानी मनसुब्याने अयोध्येच्या मुलखाला परांगदा झालेला राम, लक्ष्मण, सीता या साऱ्या असामी बाळशंभूच्या मनाच्या सदरेवर दाखल होत होत्या. थंडीचे दिवस सरतीला लागले. राजे मोहिमेवरून राजगडावर येत असल्याची वर्दी आली. पेन भागात मिऱ्या डोंगराजवळ राजांची आणि शाहिस्तेखानाची सरदार नामदारखान यांची गाठ पडली होती. लढाईच्या चकमकीत राजांचे कृष्णाजी बाजाजी हे सुभेदार कामी आले. वाघोजी तुपे जाया झाले होते. त्यांचा विचार मनात घोळत असतानाच राजे राजगडावर आले. आणि याच दरम्यान बरेच दिवस मनात घोळत असलेली एक पुराणी ख्वाहिश औरंगजेबाने दिल्लीत बसून पुरी करून घेतली. ग्वाल्हेरच्या अदबखान्यात असलेल्या आपल्या कैदी भावाला मुरादला मुल्ला मौलवीच्याकडून खुनी ठरवून त्याला कुराणे शरीफच्या कौलाने सजाए मौत बहाल केली. तुरुंगात खितपत पडलेल्या मुरादला दोन जल्लादांनी साखळदंडासकट बाहेर काढला. त्याच्यावर मौलवींनी अहमदाबादच्या अली नकी या इस्लामी बंदाचा खून लादला होता. दिल्लीचा बादशाह होण्यासाठी गुजरात सुभा सोडून औरंगजेबाला सामील झालेला मुराद खुनी म्हणून ग्वाल्हेरच्या रयतेच्या साखळदंडासह दाखविण्यात आला. मयूर सिंहासनाचे स्वप्न पाहणाऱ्या मूर्खपणा करणाऱ्या मुरादला ग्वाल्हेरच्या कत्तलीच्या चबुतऱ्यात चढवण्यात आले. बकरी ईदचे बकरे जेवढ्या जाहीर शांतपणे तोडण्यात येते तेवढ्या थंडपणाने औरंगजेबाच्या जल्लादांनी मुरादची गर्दन ग्वाल्हेरच्या भर चौकात धडावेगळी केली. शहाजादा मुरादचे प्रेत बागीच्या म्हणजे बंडखोराच्या कब्रस्तानात दफन करण्यात आले. दाराला पूर्वीच दफा करण्यात आले होते. आता मुरादला मारण्यात आले. पण या नाचीज बाबीचा परिणाम अबुल मुझाफर मुहिद्दीन मोहम्मद औरंगजेब बहादूर आलमगीर पातशाह गाजी ही किताबत लावणाऱ्या औरंगजेबाच्या खाजगी जिंदगीवर व्हायचे काहीच कारण नव्हते. मुरादला कत्ल केल्यापासून 3 महिन्यांच्या आतच त्याने आपला बच्चा मुहम्मद अकबर याचा औरंगाबादात शाही थाटात दावत घालून सुन्नता साजरा केला. औरंग म्हणजे सिंहासन, जेब म्हणजे त्याची शोभा वाढविणारा, हेच खरं. आपल्या नावाचा असा और मतलब फक्त औरंगजेबाच्या खानदानी शाही रक्तालाच सुचवणारा होता.
शिवाजीसारखे काफर सिंहासनाला गादी म्हणत होते. त्या गादीची शोभा वाढवणाऱ्या गुणाला इमान म्हणत होते. असला गावंढळ मतलब औरंगजेबाला मात्र मुळीच मान्य नव्हता. राजगडावर कदरेच्या सदरेसाठी मोरोपंत, अण्णाजी दत्तो, निळो सोनदेव, नेताजीराव, येसाजी अशी मंडळी जमली होती. सदर बैठकीवर राजे, जिजाऊ आणि शंभू सुखावले. राजांनी हाताची इशारत करताच सारी मंडळी बिछायतीवर बसली. भंडारा उधळून राजांनी मनसुबा खुला केला. आमच्या कारभाऱ्यांच्या कानजाबत्यात काही फेर करणे आहे. ही सदर आम्ही त्या कारणाने बोलावली. शास्तखान पुण्यात तळ टाकून दौलतीच्या उरावर सरता कारभाराचा गाडा हरबाबीत सावध हुशार असणे हिसाबी आहे. आम्ही ज्या ज्या असामींचा कस कोनासा मनी धरला आहे त्याचा मरातब करून त्यांना सल्ला म्हणून मनची बात बोलू. हे राज्य स्त्रींचे, आम्ही स्त्रीचे भुते म्हणून एक हाती पोत आणि दुसऱ्या हाती पट्टा घेतला आहे. जे अंगेजनीचे अवघियांचे पाठबळावर आम्ही पैदा केले ते आबदान करू. त्याहून अधिक राज्याचा घेर कसा वाढेल याची चिंता साऱ्यांनीच करणे आहे. ज्यांचा आम्ही आज मरातब करतो आहोत त्यांनी बरे ध्यानी धरावे की पाठीवर मायेची थाप भरली तर धावणीचे मुके जनावरसुद्धा इमानीची स्वारीसंगत देते. मायेचा एक बोल दिला तर आमचा मावळा उभं काळीज पायावर टाकण्यास रजामंद होतो. नवे राज्य उभे करणे कठीण, त्याहून जतन करणे महाकठीण आणि वाढीला लावणे तर महामुश्किल. हे देवधर्माचे राज्य साऱ्यांनी तोलून धरले पाहिजे. या राज्यासाठी जे जे कामी आले त्यांची याद जागती ठेवून त्यांच्यासाठी हिंमतीने कस्त केली पाहिजे. हाती सत्ता आली की माणूस बिघडणे बघतो. अधिक सत्ता आली की माणूस अधिक बिघडण्याचा खतरा असतो. अधिकार हे बंधन घालणाऱ्या लगामासारखे असतात. त्याला कोणाही अश्राफाच्या पाठीवर ओढणेचा कोरडा होणे वाजीव नाही. आम्ही तुमचे गुण पारखतो आहोत. तुम्ही आमच्या मावळलोकाचे गुण पारखले पाहिजेत. लहान थोर साऱ्यांनाच हातजोड देऊन बसत्यास उठता, उठत्यास चालता आणि चालत्यास दौडता केला पाहिजे. अवघियासी कारी लावून जाणते राजकारण उभे केले पाहिजे. आबासाहेबांचे हे सारे बोल शंभूराजे एकचित्त होऊन ऐकत होते. मनी साठवीत होते. राजे बोलता बोलता उभे राहिले. त्यांनी आपल्या खाजगीच्या कारभाऱ्यांवर नजर जोडून इशारत केली. एक मोठे तबक घेतलेल्या हुजऱ्यासह कारभारी राजाच्या तर्फेला पेश झाला. मोरोपंत पिंगळ्यांच्यावर नजरेला मोहरा धरून राजे बोलले, मोरोपंत, सदरेसामने या.
मोरोपंत लगबगीने उठले. उपरणे सावरीत ते राजांच्या समोर आले. मुजरा घालून हात बांधीत खालगर्दनीने अदबीत राजांच्या समोर उभे राहिले. राजांनी हुजऱ्याच्या हातातील तबकातले जरीच्या नकचदार काठाचे सफेद उपरणं उचलले. मोरोपंतांच्या खांद्यावर ते चढवून सदरेकडे बघत राजे म्हणाले, आजपासून मोरेश्वर निळकंठ पिंगळे श्री चार राज्यांचे पेशवे. आम्ही राज्यावर चालून येणारा गनिम आमच्या डोळ्यांनी पारखू आणि त्यास नतीजा देऊ. राज्यातील कारभार पंतांच्या जागरूक डोळ्यांनी बघू. मोरोपंत गहिवरून गेले. त्यांनी वाकून राजांच्या पायांना हात लावून तो आपल्या मस्तकाला टेकविला. त्यांना खांद्याला धरून उठवीत राजांनी त्यांच्या छातीत छाती भिडवीत त्यांची उरुभेट घेतली. पंतांनी जिजाऊंना आणि शंभूबाळांना मुजरा केला. मोरोपंतांची मुजुमदारी राजांनी निळो सोनदेवांना दिली. अण्णाजी दत्तो प्रभुणीकर यांनी सुडनिशीची वस्त्रे बहाल केली. पंडितराव हे धर्मशास्त्र जाणणाऱ्या विद्वानासाठी नवे पद निर्माण करून ते रघुनाथ भट यांना दिले. कदरेची ही सदर उठवण्यापूर्वी राजांनी नेताजी पालकरांचे सुपे भागात धामाधूम घालणाऱ्या नामदारखानाला बंदोबस्त करण्याची कामगिरी जोडून दिली. सदर उठली. शास्तखानास कोण हुन्नरवार शास्त द्यावी याचा विचार मनाशी झुंजवीत राजे आपल्या महालाकडे निघून गेले. जिजाऊंच्या संगती चालणारे शंभूबाळ मात्र एकाच बाबीला मनात घोळवीत होते. आबासाहेब एवढे साजरे बोलतात. बसत्यास उठता, उठत्यास चालता आणि चालत्यास लोळता केला पाहिजे. हुकुमाप्रमाणे नेताजीराव फौजबंद होऊन सुप्याजवळ नामदारखानाच्या फौजेवर तुटून पडले. हातघाईत चकमक उडाली. जोरावर असलेल्या खानाबरोबर नेताजींच्या शिबंदीचा निभाव लागला नाही. या चकमकीत खासी नेताजी वर्मी जखमी झाले. त्यांनी माघार घेतली. नामदारखान आणि सरफराखान नेताजींच्या पाठलागावर पडले. पण त्यांना हूल भरून नेताजी राजगडाच्या वाटेला लागले. जाया झालेले नेताजी राजगडावर आले. राजांनी स्वतः त्यांच्या जखमा जातीने पाहिल्या. तबिबांना नेताजींच्या जखमा औषधी भरून आवळण्यास सांगून राजांनी नेताजींना विश्रांतीचा सल्ला दिला. खुद्द सरनोबतच जाया झाल्यामुळे राजांचे हात आखडले. त्यातच पावसाला सुरुवात झाली. वेडावलेले आकाश मावळावर कोसळू लागले. राजगडाच्या कासेमहालाच्या छपरावरून पागोळ्या पागळू लागल्या. लाल ओहोळ गड उतरू लागले.